जाते पाणी जाते, ऊन पडतंय सगळं. चल गाडी आली, चल चल. पाणी साचलं होतं सगळं, पाणी काढून दिलं आता. इकडे लईच पाणी साचलं होतं. विराज तिथंच थांब, गाड्या आहेत ना. तर मग ती तिचा एक हातीच थांब. आपल्याला मदत करायची म्हणलं कशी बी मदत करते ती. आपल्या जवळ आहे म्हणलं तर काढलंच पाहिजे. लई तुंबलं होतं पाणी. आता इथून पाणी गेलं तर चिखल व्हायचं नाही. जाईन का सगळं पाणी विराज? पाण्यात नको येऊ, पाण्यात नको येऊ, पाण्यात ये येऊ नको. चाललंय पाणी अजून मोठं करायचं तिथं पाण्यात. ते काम काम चाललंय. गेलं पाणी सगळं? नाही गेलं. काय द्यायचं?
गाडी चालू होणार नाही तिच्या तसं करून म्हणून द्यायला.
खान झाड न्यावं लागेल गड्या सावलीला. जसं चांगलं सावलीचं झाड आहे का बाबा, कमी पाण्यात आणि जळणार नाही असं.
कोडाच आपलं ह्याच ओढ आहे. चिंचच ते दीडशे रुपयाला किलो.
दीडशेला? होय ना ना चिंचाच नेऊ का झाडी सावलीला दारात? म्हणजे फक्त शेळ्याला जपावं लागेल स्टार्टिंगला, वर गेल्यावर मग अडचणच नाही.
वर गेला नाही अडचण.
खाली आहे तोवर खात्या शेळ्याच होणार नाही. पण लय गार सावली राहील राव उन्हाळ्यात बी मस्त.
झाड पण मोडणार नाही वाटत.
चला ना.
मिरची दोर वायर तोडून बरोबर करून दिली, पण आता इलाजच नाही त्याला.
मिरच्याचा त्यांचा बागच असल्यावर वाटायला लागले, खाली बसलं हिरवगार. दीडशे म्हणते तर सव्वाशे रुपयाला जरी घेतलं तर रुपयाला एक झाड पडतंय. काय वरचे पंचवीस कमी करून घेतील. किती घ्यायचे तुम्हाला?
दीडशे घ्यायची होती.
दीडशे घ्यायचे होते ना एका ह्याच्यात, तर सव्वाशे समजा. बघू सव्वाशे
देऊ दीडशे झाड.
का
शिकारची ती नाही.
हा तेच देतो तुम्हाला. दीडशे देऊ ना.
हा, केवढीची होती ती?
सहा महिन्या म्हणलं आता किती हो, किती चालू आहे? आठवा का नववा?
नव्वा चालू आहे.
नवा चालू आहे ना. नववा आणि समजा दीपावलीपर्यंत येतंय खायला. आता वांगे आल्या, वांगे घेऊन या आणि मिरच्या घेऊन या.
आता.
मला नजर पडून
बघू ना आता वांगे किती घेऊन येत आहे आणि मिरच्या किती घेऊन येत आहे.
ऊस मग फेडावं लागणार आहे इतकं मग
नाही, एक वेळेस दिले तरी पैसे फिटले हो.
कोणचा माणूस कसा हाताखाली धरायचा मग माझी मलाच माहिती आहे.
हा तुम्हाला होय, आता तुम्हाला काय सांगायची गरज आहे?
हा, मी आयडियाच करून आले होते.
आयडिया करून आलात का तुम्ही?
मग
बरं आताच का राजकारणी माणसं आहे तुम्ही.
किती महिन्यात लिंब येते त्याला? होय होय,
अहो आलेली बा आता
लिंब नाही ते संत्रा आहे, आफ्रिकन संत्रा आहे असला.
संत्रा आहे.
किती महिन्यात येते ते?
कंटिन्यू चालू असते त्याला.
आता लगेच चालू आहे का?
हा.
तर झाड लावण्याचं कारण, झाड तर लावले सावलीसाठी. ह्याच्यात तीन फंटे आहेत, ही एक आणि इकडे दोन. तर ज्या मोठ्याल्या, ए थांब थांब साईडले, मोठ्याल्या दोन फंट्या आहेत. ह्या सावलीसाठी आपण ह्या दिशेला केल्यात, आपल्या घराच्या दिशेला, कारण इकडे सावली व्हावा त्याच्यामुळे ह्या दोन फंट्या त्या साईडला केल्यात. झाड लावताना असं लावलं. आणि एक फंटी बारीक आहे, खालून बघायला गेलं तर ही बारीक फांटी आहे म्हणून ही रोडच्या कडाला गेलेली आहे. की मोठी झालं तर झाड आताच त्याचं प्लॅनिंग चालू आहे. तर ही तीन फांट्या सावलीसाठी लवकर तिकडं होत्या. तर झाड लावले, आता पाणी टाकायचं. बसलाय गाडीव, आता आम्ही आलो पाण्याला. नको नको तू नको हापसू, ती पोट जातं, नको मी हापसू तू एकटा. हात धुवायचा आहे मग ही हांडा भरला की हात धुवू आपण. हा बरं, हांड भरून, हांडा भरून दे.
त्याच्या पलीकडे तिथे
हांड्या जाते आपला.
मला पाय धुवायचे तर.
मग नंतर घेऊ ना, मला हांडा घेऊन दे साईडला. टपाटा धुवा हात टपकन धुतला का?
बस बस बस.
चल ये साईडला, चल चल दिदीला धुवून दे सरक.
दादा पाय देतात.
चला चला, त्यांना उशीर होतोय, त्यांना पाणी भरायचं अजून.
पाय.
चला सरका, मला पाय धुऊ द्या, माझ्या भरला अगोदर. थांबा, तिघांचे बांधणं लागली. चला
थांबा, पाय पाय राहिला.
गर्दी नका करू, अजून त्यांना पाणी भरायचंय. कोण काय आणलंय तो ड्रम? घे हांडा. गटरात गेला तू?
उचलून तिथं मांडावं लागतो.
अयो हात कुठं उचलन का तुला?
नाही उचलत.
एवढा हांडा उचलत नाही?
तिथं नेऊन मांडव.
अरे हायच किडूसा बारीक आहे, उचल टपकन.
नाही काका, इथं सगळं पाणी होतं.
नाही बघ देव <laughs> पोर कसा हापशितोय आमचा हापशा. धरलाय खांडा व्यवस्थित.
हा.
कुठे हांडाच दिसा ना पडन. विराज चालायचं का? चालायचं का? चला.